मला नवरं भाजप चांगलंय मी कशाला राष्ट्रवादी वाढू मला काही कळतच नाही मला काय म्हणजे समजतच नाही मग समजत काहीच नाही तुम्हाला हेच खरंय काय वैचारिक वाटत आहे मी ऑन रेकॉर्ड बोलते त्याच एक्सप्लेनेशन मी देईन ते ना ते लेडीज क्लब जे ना उस्मानाबादच तो शासकीय एनजीओ आहे त्यांनी स्वतःची केली ते इस्टॅब्लिश केली एवढ्या त्याच्यावरती सगळे रेंट घेतली जातात आधी कंपाऊंड ऑल महिलांचं आहे की तर साधन महिलांसाठी शौचालय नाहीये याचं उत्तर त्या म्हणून आणलं गप्पा करा मला विकास करायला जायचंय काय कोण डायलॉग तरी मी छट्टा करत नाही पण लोकच मला विचारायला लागले काय म्हणलं त्या वार्शी मध्ये माझा नवरा भाजपचा आमदार आहे मी कशाला राष्ट्रपती म्हणतो मला काही कळतच नाही मला म्हणजे मला समजतच नाही मग हो। समजत काहीच नाही तुम्हाला हेच खरंय काहीही समजत नाही तुम्हाला तुम्हाला फक्त या जिल्ह्याचं वाटोळ करायचंय आणि मी इथून सांगते माझं परत म्हणणं आहे यांच्याकडे विचारधारा नाही तिकडे दिसत नाही का काय लावले शब्द अहो मी राज्यात फिरते काय ते इस्लामपूर तुमचं सारखे इस्लामपूर काय सातारा काय कराड काय कोल्हापूर काय हक्कडवळे काय तुमचं कागद आणि काय आपला जिल्हा भका बरं झालं ते बाग चिन्ह निघाला आधीच बाग तुला नाव कर काय काय केले काय तुम्ही काय त्यांना विचारता त्यांना जरूर विचारा पण तुम्ही पहिले तुमच्या हिशोब द्या मी हा जी घेतलं हा जी कुंकू गरीब घरच्या बायका पण घेतात तू मग तुमच्या सारखं स्वार्थासाठी घेतलंय ते मला मतदान कर म्हणून तो आदर म्हणून घेतात प्रेम म्हणून घेतात जीवाला म्हणून घेतात isso aqui tá शेतापुर खाली पाणी जात का मानवाडी लागवाडी कोळकरवाडी जात का म्हणून नाही जात माझ्या शेतापुरता शिरपूर पॅटर्न हा तुमचा पॅटर्न आहे मला उत्तर द्यावं लागतात राज्यात कारण जेव्हा फिरते मला माझ्या लोकांसाठी मोदींच्या नेतृत्वात अरे काय मोदी दुण दुण। मोदी लागले मोदी गुजरातचे काय कौतुक सोहळा आज शरद पवार साहेबांनी बाळासाहेब उद्धव ठाकरे उद्धव साहेबांनी काम केलेलं आहे काँग्रेसनी काम केलेलं आहे तुम्ही जी शाळा बघताय दवाखाने बघताय ते काँग्रेसच्या काळातले त्यांनी काय दिलेलं आहे